Chhatrapati Sambhajinagar तालुक्यातील मांडकी गावातील एक धक्कादायक व्हिडिओ जो आहे हा काल एक समाज माध्यम सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. तो व्हिडिओ नेमका कुठला होता आपण त्याच अ, ग- ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणी बघू शकता की चैतन्य कानिफनाथ अ, निवासी मतिमंद विद्यालय मांडकी असं या अ, चं नाव आहे वसतिगृहाचं नाव. त्या ठिकाणी पाहिलं शकतो आपण तर ही आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळा जर आपण जर या ठिकाणी पाहिले तर ही अ, मांडकी या गावातली अ, ही आश्रमशाळा आहे. आणि नेमकं आपण जर पाहिला तर एक अ, शिक्षक जो होता हा शिक्षक अ, विद्यार्थ्याला एक मतिमंद शिपाई जो होता हा शिपाई जो होता ह्या शिपायाने एक मतिमंद विद्यार्थ्याला जबर मारहाणीचा व्हिडिओ जो होता हा व्हिडिओ या ठिकाणी तो व्हायरल झालेला होता. आणि आपण जर पाहिलं तर अ, ज्या ठिकाणाहून अ, मारहाण झाली होती नेमकं हाच तो दरवाजा आहे, आपण या ठिकाणी बघू शकता का. आणि अ, या ठिकाणाहून बसून तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि नेमकं याच ठिकाणी तो अ, विद्यार्थी आणि तो शिपाई जो होता हा विद्यार्थी या ठिकाणी बसलेला होता आणि शिपाई अ, असा या ठिकाणी होता. आणि अ, विद्यार्थ्याचे जे होते मतिमंद विद्यार्थ्याचे हात सुद्धा बांधलेले होते आणि त्यानंतर चक्क अ, कुकरच्या झाकणाने त्याला अमानुषपणे अ, त्या शिपायाकडून मारहाण करण्यात आली होती आणि तो मारहाणीचा व्हिडिओ जो होता हा सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. आणि नि- आपण त्यानंतर जर पाहिलं तर एक तीव्र अ, प्रतिक्रिया जो होती या ठिकाणी अ, पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हे सगळं प्रकरण जे होतं अ, दादा अ, या ठिकाणचे शिक अ, शिक्षक आहेत आपल्यासोबत आहेत. काय नेमका हा प्रकार आहे, का व्हिडिओ नेमका का- हा कधीचा आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं व्हायरल झाल्याच्या नंतर आणि एवढ्या बेकार पद्धतीने मारहाण विद्यार्थ्याला?
अ, सदरील व्हिडिओ दोन हजार अठराचा असून अ, सदरील व्हिडिओ जे अ, आरोपी होते त्यांना कठोर ती कार्यवाही आम्ही केलेली आहे. त्यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद पण केलेली आहे. तर हा जो व्हिडिओ एका शिपायाचा एका शिपायाने दाबून ठेवलेला होता तो निदर्शनात तो त्यांनी आत्ता आणला आहे. कारण की प्रदीप दे- वामन देहडे नावाचा जो व्यक्ती आहे त्या दोन महिन्यापूर्वी त्याला आपण शाळेतून निलंबित केल्यानंतर शाळेतून निलंबित केल्यानंतर त्यांनी तो हा व्हिडिओ समोर आणलेला आहे. आणि त्या दिवशी म्हणजे शिक्षक वगैरे न नसताना कोणी नसताना त्यांनी त्या मुलाला एवढं विकृतपणे मारहाण केलेली आहे. तर खूप निंदनीय गोष्ट आहे असं मी म्हणतो.
पण मला सांगा की दोन हजार अठराचा व्हिडिओ आहे तो आता व्हायरल होतोय, तब्बल सात वर्षानंतर तो व्हायरल होतोय आणि ह्याच रूममध्ये आता ही रूम तशी या ठिकाणी किचन नाही, मात्र या ठिकाणी रूमसुद्धा बदललेली आहे. त्यानंतर कारवाईची म्हणजे आता कारवाई होती, म्हणजे हे सगळं प्रकरण
प्रकरण म्हणजे तो व्हिडिओ जर तुम्हाला एखादी गोष्ट समोर आल्याशिवाय तुम्हाला हेच झालं नाही ना तर तो ती कशी कळणार. तर माननीय सचिवाकडे हा व्हिडिओ गेल्यानंतर संबंधित जो व्हिडिओ व्हायरल करणारा जो व्यक्ती आहे प्रीतम घनघावे नावाचा, त्याच्यावर पण असे फौजदारी गुन्हे दाखल आहेच की जालना जिल्ह्यामध्ये. तर त्यांनी हा व्हिडिओ दाखवल्यानंतर आम्हाला कळालं दोन हजार अठरा मध्ये म्हणजे आमच्याच कर्मचाऱ्यांनी तो जो वाम प्रदीप वामन देहाडेवर आम्ही दोन महिन्यापूर्वी जो गुन्हा दाखल केलेला आहे इथला मुलांचा मारहाणीचा, त्याच्यानंतर तो त्यांनी तो व्हिडिओ आतापर्यंत प्रदीप वामन देहाडेने दाबून ठेवला होता आणि तो हस्तांतरित तो कोणाकडे गेला, प्रीतम घना घावेकडं. त्यानंतर ही गोष्ट उघडकीस आली आणि आम्हाला पण धक्का बसला. ही गोष्ट म्हणजे इतकं विकृतपणे मारहाण झालेली आहे, कारण की कुठलाही शिक्षक असो हे ह्या अशा गोष्टी करू शकत नाही.
अशा पद्धतीने करू शकत नाही. प्रीतम घनघावे ज्यांनी हा अ, व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे, अ, नेमकं हे प्रीतम घनघावे या समितीशी निगडीत आहे का? यांचा काय संबंध या संस्थेशी?
कारण की एक आमचं गांधीलीचं युनिट आहे, त्याच्यावरती त्यांची जी बहीण आहे ती मुख्याध्यापका होती, त्यावरती म्हणजे ते डॉक्युमेंटली व्हेरीफाय नव्हते, त्यामुळं त्यांचं काहीतरी त्यावेळेस झालेलं असावं. त्यानंतर अशी म्हणजे एखादं ब्लॅकमेलिंग टाईप हा प्रकार मला वाटतो आहे.
बरं, अ, त्या गोष्टीचं समर्थन नाही आहे, मात्र ही चूक नाही का? कारण की अशा पद्धतीने मतिमंद विद्यार्थ्याला एवढे बेदम मारहाण करणं आणि त्यांना आणि मारहाण केल्याच्यानंतर सध्या त्या विद्यार्थ्याची प्रकृती कशी आहे?
हो, प्रकृती आता त्या विद्यार्थ्याची चांगली आहे. दोन हजार बावीस पर्यंत तो विद्यार्थी आमच्याकडे होता. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या शाळेत कुठं ॲडमिशन घेतलं असेल, पण हे खूप निंदनीय आहे.
ते विद्यार्थी दगावला असं आम्हाला कळलंय, दोन अठरा दगावला असं कळलंय आम्हाला
नाही नाही सर, हे अगदी चुकीचं आहे. त्यावेळेस तो दगावलेला नव्हता विद्यार्थी दोन हजार अठरामध्ये.
त्यावेळेस म्हणजे हां.
आता तो व्हिडिओ समोर आला, दोन हजार अठराचा व्हिडिओ समोर आला आणि दोन हजार बावीस पर्यंत आमच्याकडे विद्यार्थी होता.
नाही, आमच्या निदर्शनास आलं की विद्यार्थी सध्या तो अ, त्याच्या म, छातीत छेद असल्याकडे दगावलेला आहे म्हणून.
नाही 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 विद्यार्थी दगावलेला नाही आहे सर, ही चुकीची माहिती तुम्हाला मिळालेली आहे.
ठीक आहे, असो. पण आता मला सांगा की सध्या काय प्रोसिजर त्याच्यामध्ये ते अ, आरोपी सध्या ताब्यात घेण्यात आले पोलिसांकडून, पुढची प्रोसिजर कशी सध्या?
पुढची फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस जे आहे चिकलठाणा पोलीसचे जे पी एस आय आहे ते कठोर कार्यवाही, त्यांना शोध घेऊन कठोर कार्यवाही त्यांच्यावर करण्यात येणार आहे.
पण मला सांगा, अशा पद्धतीचा व्हिडिओ आणि तो त्या अशा तीस तिरेत माणसाकडून तो व्हायरल सुद्धा करण्यात येतोय, म्हणजे वैयक्तिक पोटी, पण मात्र ह्या घटनेमुळं अ, ही ही एवढ्या अ, म्हणजे बिना माणुसकी नसल्या कारणाचं असं एवढे पण हे मारहाण केली ना,
हो, खूप खालच्या दर्जाची लेवलची मारहाण हे इथं केलेली आहे. शिक्षणाचं हे म्हणजे माया आणि ज्या मुलांना सेन्स नाहीये आणि अशा विद्यार्थ्यांना जर मारहाण होत असेल तर दोन हजार अपंग कायदा, आपलं दिव्यांग कायदा दोन हजार सोळाच्या अंतर्गत त्यांच्यावर कठोर ती कार्यवाही व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे कारवाई सांगताय. मात्र असं म्हणून सांगता नाही का शिक्षक असतील किंवा संस्थाचालक असतील यालाही जबाबदार आहे म्हणून या घटनेला,
हम्म. नाही, जर शिक्षक असता तर इथं ही घटना इथं उघड म्हणजे झालीच नसते.
म्हणजे बिलकुल लक्ष नव्हतं असं म्हणता येईल.
नाही, लक्ष नव्हतं म्हणजे सुट्टीच्या दिवशी हे झालेलं आहे ना. आवाज येतोच ना वर्गामध्ये, आवाज येतो कोणाचं किंचाळायचा वगैरे आवाज येतो, शिक्षक येऊनच बघतात ना.
एकच शिक्षक होते समजा, पण त्या व्हिडिओ जो व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये अनेक जण दिसत आहे, खूप जण दिसतात त्या ठिकाणी.
हो, संबंधित जे व्हिडिओमध्ये जेवढे जण दिसत आहे त्या संबंधित संबंधित असणारे जे दिसणारे जे लोक आहेत त्यांच्यावर पण कार्यवाही केलेली आहे.
संबंधितावरती.
हो.
पण मग मला हेच विचारायचं ना की एवढे जर ते असताना कोणी सोडायला का नाही गेलं? काय बा आपल्या संस्थेतले अजून कोणी का नाही? कारण एकच अ, शिपाई कसं काय एवढ्या मोठ्या शाळेत राहू शकतो? कारण पन्नास विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि एकच अ, शिपाई कसा राहू शकतो मग?
हो. नाही, मग जे संबंधित व्हिडिओमध्ये दिसलेले आहेत त्यांच्यावर पण कार्यवाही साहेबांनी केलेली आहे.
स- कारवाई झालेली समजा.
हो.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर अ, हा व्हिडिओ जो होता हा व्हिडिओ दोन हजार अठराचा आहे आणि दोन हजार अठरा नंतर हा तब्बल दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ व्हायरल होतोय. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर ठीक आहे, वैयक्तिक अ, जे शिपाई जे होते त्यांचं वैयक्तिक कारण आहे त्यामागचं, मात्र अशा पद्धतीनं अमानुष मारहाण करणं आणि त्या मारहाणीनंतर कायद्यानं त्याला स सजाही मिळणं, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे. कारण की या व्हिडिओ मागच्या याच्या अ, सत्यामागं जर पाहिलं आपण तर नेमकं कोण कोण जबाबदार आहे, शिक्षक आहे का किंवा संस्थाचालक आहे का किंवा समाज कल्याणसुद्धा किंवा समाज कल्याण खात्याअंतर्गत चालणार हे अ, अ, वसतिगृह हे हॉस्टेल जे आहे, पण मात्र याचं काही लक्ष नाही का, हे देखील तेवढं आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टुडंट मी देवराजळे, chhatrapati sambhajinagar.